नमस्कार मित्रांनो, नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबरही संपत आला, पण लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजूनही अनेक बहिणीच्या खात्यात जमा झालेला नाही. सध्या सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये एकच चर्चा आहे, खात्यात तीन हजार रुपये येणार की साडेचार हजार रुपये, आणि मुख्य म्हणजे हे पैसे नक्की कधी जमा होणार? जर तुम्हाला हे प्रश्न पडले असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हप्ता लांबणीवर पडण्यामागचं खरं कारण आणि नवीन तारीख आज आपण पुराव्यासकट पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी एक चांगली बातमी पाहूया मित्रांनो. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते बाकी आहेत, त्यामुळे सरकार दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये एकत्रित जमा करण्याच्या तयारीत आहे, अशा बातम्या येत आहेत. यासाठी नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात सरकारने पुरवणी मागण्यांमध्ये तब्बल सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांची तरतूद केली आहे. म्हणजेच काय, तर सरकारकडे पैसे आहेत, निधीचा अभाव नाही आहे, मग पैसे खात्यात काय येत नाहीत? तर याचं उत्तर पुढच्या मुद्द्यात लपलेलं आहे. बघा, पैसे न येण्याचे एक तांत्रिक कारण म्हणजे सध्या सुरू असलेल्या अर्जाची तपासणी. योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने केवायसी प्रक्रिया पुन्हा राबवण्यास सुरुवात केली आहे. विशेष ज्या एकल महिला आहेत, परित्यक्त्या किंवा घटस्फोटित भगिनी आहेत, त्यांच्यासाठी केवायसी करण्याची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. ज्यांच्या अर्जात काही चुका होत्या त्यांना त्या दुरुस्त करण्याची संधी दिली जात आहे. जोपर्यंत ही यादी फायनल होत नाही तोपर्यंत वितरण प्रक्रियेत थोडे अडथळे येत आहेत, पण हे मुख्य कारण नाही आहे. मुख्य अडथळा दुसराच आहे. मित्रांनो, हप्ता रखडण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे निवडणूक आचारसंहिता. तुम्हाला वाटत असेल विधानसभाची आचारसंहिता तर संपली, मग आता कसली आचारसंहिता? तर लक्ष द्या, सध्या राज्यात एकोणतीस महानगरपालिकाच्या निवडणुकाची वारी वाहत आहेत. यामध्ये पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आचारसंहिता लागू राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खरं तर बावीस डिसेंबरच्या आसपास पैसे येतील अशी अपेक्षा होती, पण आचारसंहितेच्या काळात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच थेट पैसे खात्यात टाकण्यास निवडणूक आयोगाची परवानगी मिळणं कठीण असतं. विरोधक याला विरोध करू शकतात, कारण याचा प्रभाव मतदारांवर होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक आयोग या काळात पैसे वितरित करण्यास परवानगी देईल याची शक्यता खूप कमी आहे. तर मग आता प्रश्न उरतो, पैसे नक्की कधी येणार? मित्रांनो, वास्तव हे आहे की जोपर्यंत ही आचारसंहिता शिथिल होत नाही, म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवाय कोर्टाच्या आदेशानुसार एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. त्यामुळे जर निवडणूक कार्यक्रम लांबला तर हा हप्ता फेब्रुवारीपर्यंतही जाऊ शकतो. त्यामुळे तीन हजार मिळणार की साडेचार हजार रुपये मिळणार हे आता किती महिने पैसे रखडतात यावर अवलंबून असेल. थोडक्यात सांगायचं तर सध्या तरी पंधरा जानेवारीपर्यंत वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. याबद्दल काहीही नवीन अपडेट आली किंवा तारीख जाहीर झाली तर सर्वात आधी तुम्हाला कळवू. ही माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.